हाय फ्रेंड, नमस्ते, गुड मॉर्निंग. सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या एका व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून, कारण बारा वाजून गेलेले आहेत. कारण सई शेजूला मी बारा वाजता शाळेत सोडून येते आणि आता वाजलेले आहेत सव्वा बारा, कंप्लीट बारा पंधरा झालेले आहेत. आणि ते गेल्यानंतरच घरात मला पूर्ण काम वगैरे आवरलेलं असतं आणि शांती असती, त्याच वेळेस टाईम भेटतो व्हिडिओ वगैरे काढायला. आणि आज विशेष म्हणजे पिल्लू पण झोपलेला आहे झोक्यामध्ये आणि त्याला आंघोळ वगैरे घालून तो पण झोपी गेला. तर तो दहा पंधरा मिनटात उठतो, शक्यतो पंधरा मिनटं जास्तीत जास्त झोप आहे त्याची, जास्त झोपत नाही तो. आणि त्याचबरोबर आज एक म्हणजे आत्ता मी स्कूलमधून सोडून आले होते सई शेजूला आणि सोसायटीच्या बाहेर खूप सारे कुत्रे आहेत आणि ते कधी पण असं कुण कुणाच्या पण मागं लागतात. आज काय झालं, माझा नंबर आला आणि माझ्याच मागं लागले ते. मग आणि बरं झालं सई शेजूला सोडून आल्यानंतर, कारण मी लगेच ब्रेक वगैरे दाबला आणि पटकन थांबवली गाडी आणि त्यांना हाकलवलं कुत्र्यांना. तेवढ्यात ते वॉचमन काका असतात, ते पण लगेच आले धावत. असं हे माझ्यावर दुसरी वेळ झालेली आहे असं झालेले. मागच्या वेळेस सई शेजूला दोघींना पण मी घेऊन आले त्यावेळेस आले होते, पण एकटी असल्यावर काय एवढी भीती नाही वाटत, पण मुली पण मागं बसल्यानंतर खरंच खूप भीती वाटते. तर आज असं झालं माझ्याकडून, मला खूप भीती वाटत होती आणि बरं झालं, नाही तर सकाळ सकाळ त्या दिवशी सहा वाजता स्कूल होतं मुलांचा, आणखी एक दिवस असंच झालं आणि सकाळ सकाळ बाहेर दुसऱ्या मुलांचं स्कूल होतं आणि सकाळ सकाळ त्या मुलांच्या मागं दोन चार मुलांच्या मागं कुत्री लागले आणि ती खूप जोराजोरात आवाज आला आणि त्यावेळेस मी पाहत होते, तर तेव्हा पण असे सगळी मुलं इकडं तिकडं पळत होती, कारण आमच्या जवळच एक स्कूल पण आहे दुसरं आणि त्या स्कूलच्या मुलांच्या मागं. तर असे कुत्रे खूप डेंजर असतात, ते कधी पण कुणाच्या पण मागं लागू शकतात आणि त्यामुळे कुत्रं कधी पण मागं लागल्यानंतर आपल्याला थांबायचं आहे. जास्त पळत सुटलं की ते आपल्या मागं जास्त पळतात, थांबून त्याला हाडहाड म्हणायचं असते, त्याला आपण घाबरायचं असतं, घाबरायचं नाही, त्याला आपण घाबरवायचं असतं. तर असा हा माझा आज अनुभव आहे. अजून मला खूप अशी भीती वाटते, धडधड झालं. आणि खरं त्या दिवशी पण सई आणि शेजू पण असताना पण असंच झालं, मला पण भीती वाटली आणि त्यांना पण, पण त्यांना मी धीर देत म्हणलं काय भ्यायचं वगैरे नसतं, पण खरंच खूप भीती वाटते कुत्रे मागं लागल्यानंतर. हा माझा पहिलाच अनुभव आहे, पण दोन वेळा इथं आल्यापासून, मुंबईला आल्यापासून तर कसं खरंच आज खूपच हे वाटलं. तर त्याला काही नाही, असा सहज आपला एक व्हिडिओ होता, म्हटलं काढावा तुमच्याबरोबर शेअर करावा. तर आत्ता मी बनवणार आहे पालकचं सूप आणि हे सगळ्यांना आवडतं, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मी हे आमच्या छोट्याशा श्रीसाठी बनवून ठेवणार आहे. तो झोपेतून उठला ना त्याच्यानंतर मी त्याला देते पहिला. आणि तो आता किती सहा महिन्याचा झालेला आहे कंप्लीट. तर त्याच्यासाठी हे एकदम साधं सिम्पल सूप आहे बनवायचं. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा लहान मुलांसाठी. त्याचबरोबर माझ्या भरपूर काही रेसिपी वगैरे आता मी लहान मुलांच्या पण टाकते, त्या पण तुम्ही पाहत राहा. असेच आपले छान छान व्हिडिओ राहत पाहत राहा. आणि तो आता खूप जास्त रांगत आहे घरामध्ये, पूर्ण घरात रांगणं चालू आहे आणि एक मिनटंसुद्धा बसले एका जागा बसत नाही आहे. तर पूर्ण घरात तिकडं तिकडं बघा तो कसा रांगतोय आणि ऐकत पण नाही आहे. थांब म्हणलं तरी ऐकत नाही, नुसतं आता पळत राहतो. त्याला वाटतं मी काय घेऊ आणि काय नाही. तर लहान मुलांचं, ज्याच्या घरी लहान मुलं असतात तर असं हे गोष्टी घडतच असतात, सगळ्यांना तर माहीतच आहे.
आणि माझ्या ह्याच्या आधी पण माझ्या दोन मुली होत्या, त्या पण अशाच होत्या, पण मला मग कळलंच नाही त्या दोघी कशा मोठ्या झाल्या, कारण दोघी एक दीड वर्षाचा अंतर आहे त्यांच्यात, तर त्या लगेच मोठ्या झाल्या, समजलंच नाही. पण हा आता कारण लहान मुलं आता सांभाळायची सवय वगैरे नाही आणि हा खूप दिवसातून आता आठ वर्षानंतर लहान मुलगी माझी आठ वर्षाची आहे आणि त्याच्यानंतर तो झाल्यामुळं आता मला थोडासा आराम भेटलेला मधल्या गॅपमध्ये. आणि आता पुन्हा त्याच्यामुळं खूप जास्त म्हणजे नाही का त्याच्या पुढं पुढं करावं लागतं, त्याला सगळं मागं पुढं पाहावं लागतं आणि दोघींना स्कूलला गेल्यानंतर सगळं त्याचं पाहावं लागतं. आणि तो आता झोपला आहे थोडं शांत, जास्त झोपत पण नाही तो तो मग ते झोपत नाही, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ वगैरे काढता येत नाहीत मला. तर असंच आपले सहज व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. खरंच तुमच्या सपोर्ट असेल, तुमच्या कमेंट वगैरे आल्या तर मला छान वाटतं व्हिडिओ वगैरे काढायला. आणि आपले तुम्हाला तर माहिती आहे जवळजवळ दीड हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि थोडासा वॉच टाईम कंप्लीट करायचा राहिला तर तुमच्या सपोर्टमुळे माझा तो पण वॉच टाईम कंप्लीट होईल आशा करते. आणि लवकरच आपलं पुढची म्हणजे जर्नी जर झालीच सक्सेस तर तुम्हाला सांगा यूट्यूब जर्नी मी कशी चालू केली होती. तर तुम्हाला तर माहीत असेलच, मागच्या एक दीड वर्षापासून मी यूट्यूब चालू केलेलं आणि माझं पाच सहा महिन्यानंतर यूट्यूब चॅनल डिलीट झालेलं आणि पुन्हा हे यूट्यूब हे जे आहे आपला चॅनल तो मी पुन्हा एकदा नव्याने सुरू केलेला आहे. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा आणि नक्की नक्की आपल्या असंच नवीन व्हिडिओ येतील. जर तुम्ही कम सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर नक्की चॅनलला क हे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून मी छान छान व्हिडिओ बनवायला सुरुवात करेल. तर मला थोडाफार टाईम भेटत नसतो, पण माझ्या बाळाचे, माझे, माझ्या मुलींचे आणि माझ्या छोट्याशा फॅमिलीचे असे छान छान व्हिडिओ बनवत जाईल किंवा गावी गेल्यानंतर आणखी असेच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत जाईल. तर आता मी जाणारच आहोत थोड्या दिवसात गावी पण, तर असे छान छान व्हिडिओ तुम्ही पाहत जा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि ही रेसिपी पण पहा तुम्ही कशी वाटते. आणि पिल्लूची थोडी दंगामस्ती चालूच असते, तुम्हाला तर माहीतच आहे, लहान मुलं खूप परेशान पण करतात. त्यातून थोडाफार टाईम काढून मी असे व्हिडिओ बनवते. तर प्लीज सगळ्यांनी कमेंट पण करा कसा वाटतो माझा व्हिडिओ, अगर माझा काही चुकत वगैरे असेल ते पण मग कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अजून कशाविषयी व्हिडिओ पाहिजे आहेत ते पण सांगा. पण आपलं फॅमिली व्हिडिओ असतात हे पण नक्की आहे, तर तुम्ही नक्की सपोर्ट करा. तर धन्यवाद. हा पुढचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, जास्तच बोलले आज मी. तर चला मग, कोणी नसतं गप्पा वगैरे मारायला इथं, तर आज तुम्ही आहेत, तुमच्याबरोबर बसले आणि गप्पा मारल्या तर खूप छान वाटलं. तर हा पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझ्या पिल्लूच्या छोट्या छोट्या गमती जमती आता खूप बदमाश झाला आहे ते पण पहा. तर धन्यवाद, तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा.
आज बनवते पालक सूप. तर इथं घेतलं मस्त पालकचे पानं सगळे स्वच्छ धुवून साफ करून आणि इथे गॅसवरती मी ठेवलेलं आहे पातेलं. आता पालक आपण कट करून ह्याच्यामध्ये टाकूया. तर पालक झाला आहे कट करून आपला, आता तो आपण उकळत्या पाण्यात टाकून देऊयात. इथे जे पाणी झालेलं आहे गरम, त्याच्यामध्ये आपण हा पालक फक्त दोन ते तीन मिनटे मस्त उकळून घ्यायचा आहे. पालक शिजलेला आहे, आपण आता काढून घेऊयात मिक्सरच्या जारमध्ये. तर पालक काढून घेतलेला आहे मिक्सरच्या जारमध्ये आणि इथं आपल्याला पाणी आहे, हा पालक आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर मस्त बारीक झालेला आहे, पाणी न टाकता बारीक केलेला आहे आपण ते. तर कढईमध्ये तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे, त्याचबरोबर त्याचबरोबर जिरे टाकून घ्यायचं आहे आणि आता हिंगही टाकून हिंग टाकूया. आणि जे आपण पालक बारीक केलेलं होतं तर ते टाकून घेऊया. हे जे पालक शिजवलेलं पाणी आहे ते पण मिक्स करून आपण टाकूयात कढईमध्ये. मस्त असं आता उकळून देऊयात आपण पालक सूप आपलं रेडी होईल दोन मिनटातच. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथं काळं मीठ टाकलेलं आहे. आपलं सूप रेडी झालेलं आहे मस्त असं.
एक दोन दिवसात ये.
ये ना ये, तो किचनमध्ये जाणार बघितलं ते काय करतो, असंच करतो, किचनमध्ये जातो. ए लंगोटा मास्टर इकडे ये, चल इकडे ये. अय श्री तिथं बस ना, दीदी पशी बस. काय येतो इकडे? दोन दिवस झालेले रांग आले तर पटकन पळतो किचन मध्ये पहिला जातो. काहीतरी सापडलं त्याला, काय सापडलं? पटकन दे, पटकन दे दे दे. चिकटपट्टी काय काय मी आत्ता ठेवली, सगळं झाडून काढलंय घर. हा काही ना काही सापडत असतं नुसतं. चल इकडे ये श्री
ये हमारा ब्रेसलेट बन गया.
श्री.
ये इतना छोटा है लेकिन एकदम ढीला ढीला लगता है.
इथं असलं की तो तिकडे जाईन, तिकडून असलं की तो इकडे येईन. बघितलं का?
उसको बस किचन में जाना है.
चल ये माझ्याकडे. तो कशाला येईन माझ्याकडं?
ओय होय.
गंदा लग रहा है तुमको, गंदा लगता है, चश्मे क्यों मार रहा है चश्मे को?
मी आणलाय हा डब्बा प्लॅस्टिकचा कपडे ठेवण्यासाठी आणि आज पिल्लूला ना त्याच्यात बसवले. लय परेशान करते म्हणून थोडे वेळ आणि खेळतोय तो त्याच्यात मस्तपैकी. तर धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.